राम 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 राम. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटणार आहे, तर आम्ही काय बनवतोय तर चपाती. तर ते तुम्हाला थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवायचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याचबरोबर डेली व्लॉग पण आपला असेलच, ठीक आहे. तर आज आज ऑर्डर होती त्यामुळे आम्ही चपात्या पटकन बनवतोय. आता खमंग खुशखुशीत चपाती अशी चपाती आपण बनवतो. तुमच्यासाठी खास कॅमेरा खाली घेतो आता मी. तेल लाव. तर अशा प्रकारे आपण चपात्या बनवतो, मस्त खमंग खुशखुशीत गरमागरम आणि थोडंसं कुरकुरीत
कुरकुरीत राहते.
असू दे ना, चालतंय थोडंसं.
तुम्ही काय केलं बघा, तोडून नेला का चपाती, तोडून नेला बघा एक चपाती.
आणि आम्ही ज्या ज्यावेळेस चपाती बनवतो ना, हळूच सारंग आणि सारंगी असं चपाती तोडून खाऊन जातात आणि आम्हाला परत एक वाढवावं लागतं. तर जसं एकदम तेल लावलं की कसं एकदम खमंग सु येतोय आणि त्याचबरोबर चपाती भाजली जाते. सारंग श्रुतिका पटापट पटापट लाटते आणि मी भाजतोय. गॅस बारीक, म्हणजे श्रु श्रुतिका लाटस्तोवर मी लगेच गॅस बारीक करतो आणि श्रुतिकाचं लाटणं झालं की लगेच गॅस मोठा करतो.
एक एक लाटून होतीये पण आता
म्हणजे एक एक लाटून होते, परत तवा गरम होतो, भाजले जाते. एक एक लाटून होते, तवा गरम गरम होतं, परत भाजलं जाते.
थांबत नाही.
तर अशा प्रकारे आम्ही नॉनस्टॉप चपात्या बनवतो. आणि कधी मी जर आराम करत असेल तर मग श्रुतिकाला जरा जड होतं, म्हणजे ज्या ठिकाणी दोन तासात चपात्या व्हायचे त्या ठिकाणी तिला तीन साडेतीन तास लागतात असं आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण तुम्हाला दाखवणार होतो आम्ही चपाती बनवत बनवतानाचं. तर सकाळ हां तर गॅस मोठा करतो.
हो, मोठा कर गॅस,
आता एक चपाती मी काढली, लगे मी गॅस बारीक करतो.
गॅस मोठा.
तोवर सा श्रुतिका चपाती लाटते. श्रुतिका चपाती लाटली आणि तव्यावर लगेच टाकते, मग मी गॅस मोठा करतो. तर अशा प्रकारे कसं आपण चपाती बॅलन्स राहते, एका ठिकाणी भाजणं होतं, एका ठिकाणी लाटणं होतं, दोन्ही बॅलन्स होतं. म्हणजे आता जसं आम्ही बनवतोय ना तसं तसं आम्हालाही थोडासा अंदाज कळत गेला आणि तो सक्सेसफुल होत गेला. तर तुम्हाला धूळ कसं मस्त दिसतंय ना.
आणि कधी ना कधी म्हणजे श्रुतिकाला असं हे होतंच, ए अंगावर येतं श्रुतिकाच्या, कारण की कधी कधी उशिरा जर ऑर्डर असेल आणि त्यात मी जर आराम करत असेल त्याच वेळेस, पण मी मोस्टली असा विचार करतो की पटकन ऑर्डर आपल्याला एक म्हणजे एक दिवस अगोदर येते, तर पटकन आपलं ड्युटी झाली की मी झोप काढतो, म्हणजे सकाळी आपल्याला लवकर उठून चपाती भाजायला बसता येईल अशा दृष्टिकोनातून. तर मी असंच केलं, काल ऑफिसचं काम झालं की पटकन झोपलो आणि लगेच आठ साडेआठला उठलो आणि सारंगीला शाळेला सोडून आलो.
जेवण करून आराम.
म्हणजे आता हे जर डि डिलिव्हरी झाली ह्याची तर मग नंतर मी परत थोडासा आराम करेन. छान गोष्ट म्हणजे की ऑफिस जो आहे का ऑफिसचं काम घरून आहे, म्हणजे हे आठ दिवस तरी, तर त्याच्यामुळे थोडंसं सपोर्ट आहे. जर ऑफिसला जायचं असेल तर मग आता जर श्रुतिका म्हटली मला भाजायला उभा राहा तर थोडंसं टफ जातं, थोडंसं चॅलेंज लाईफमध्ये असणारच आहे, प्रत्येक दिवस एकसारखा नसतो. तर आज आपल्याला दोघांनाही आम्हाला चान्स भेटले, चला म्हणलं आपण काम करूया आज. सारंगीला सोडून आलो, तर सोडून आल्याला पहिला गाडी खूप आपली टू व्हीलर खूप घाण झाली होती, मग पहिला ते क्लीन केलं, स्वच्छ केलं. मी चपाती भाजतो पण कधी कधी वाटतं की चपाती व्यवस्थित भाजली गेली नाही आहे, तर श्रुतिकाला लगेच विचारतो, श्रुतिका बघते आणि आम्ही लगेच ते व्यवस्थित करून घेतो. म्हणजे आपल्या कस्टमरला काही त्रास नको, त्यांना वाटू नये की चांगली चपाती नाही दिली असं. आणि जर तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट करा आणि आमच्याशी संपर्क साधा, तुमच्या सेवेसाठी आम्ही हजर आहोत. हो बाळा, काय देतो काय दे म्हणताय का?
काय हवे रे?
तर आता आम्ही चपाती तर दर बनवतोच आहे, ठीक आहे, आणि पार्सल पण आम्ही पटकन देतो आहे. तर आता आमचा फोकस जो आहे ना पॅकेजिंगवरती आहे, की आपण कशाप्रकारे पॅकेजिंग इम्प्रूव्ह करू शकतो, जेणेकरून आपल्या ॲडव्हर्टिजमेंट पण होईल आणि सगळ्यांना आपल्याबद्दल कळेलसुद्धा. तर त्याच्यावरती आता आम्ही वर्कआउट करतो आहे. तर आपलं चपात्या पूर्ण तयार झालेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता इथे असं आपण पॅकिंग करतो प्रॉपर ॲल्युमिनियम फॉईलने. तर आता श्रुतिका पूजा करते.
बस नाही.
बरोबर सरळ आपण ठेवलेलं आहे बॅगेमध्ये. तर आपण श्रुतिका आता पूजा करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपलं तयार झालं आहे, तर आपण आता हे कस्टमरला देऊया. वेळ झालेला आहे, त्यांना उशीर नको व्हायला.
आता हिंदी रेडी झाली आहेत चपातीची ऑर्डर देऊन यायला. त्याचबरोबर त्यांनी सारंगीला पण आणतील, कारण की तिचा टाईम होईल तवर. हिंदी जाऊन येस तोपर्यंत.
मोबाईल घेतला
सावकाश जावा.
बाय. श्रुतिकाने जेवण केलेलं आहे मस्तपैकी, कढी भात आणि चपाती आणि त्याचबरोबर वांग्याचं भरीत अप्रतिम झालेलं आहे. मलाही नक्कीच आवडणार. मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्या संदर्भात, तर ते सुद्धा तुम्ही पहा. आणि आज अजून एक ॲडिशनल, म्हणजे रेग्युलर करतोच करतो, पण तुम्हाला ॲडिशनल माहिती देतो जी गो जी आहे त्याबद्दल रॅपिडोची. तुम्ही बघू शकता रॅपिडो, जे आपण Food Delivery वगैरे करू शकतो, त्याचबरोबर पिकअप आणि ड्रॉप पण करू शकतो. तर त्याच्यामध्ये पण एक वेगळी मजा आहे आणि ते सुद्धा मी ज्या ज्यावेळेस मला वेळ भेटतो ते मी करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, आजचं मेनू दुपारचं जेवण होतं ना, खूप म्हणजे खूप समाधानकारक, हेल्दी आणि किंवा पौष्टिक होतं. आणि त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. आणि तुम्हाला ते जर व्हिडिओ आवडला असेल तर त्यामध्ये कमेंट करा, आमच्या संपर्काचा कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. आता काय, आता घरामध्ये काय वेगळं काय असं प्लॅन नाही आहे, घर आवरायचं प्लॅन असू शकतो किंवा नाहीतर निवांत आपलं टी व्ही बघायचं, ह्या दोन्हीपैकी काहीतरी करा, कारण की संध्याकाळी ऑफिस पण आहे. तर असंच आपला दैनंदिन दिवस चालत राहतो आणि आम्ही प्रयत्न करतो की त्या दिवसाचा पु पुरेपूर वापर करायचा, काहीतरी चांगल्या गोष्टी करायच्या. तर <clears throat> आणि मला जी आजची जी ऑर्डर भेटली ना, काय पाहिजे पिल्लू? हां, हे केक पण आणला आम्ही डीमार्ट रेडीमध्ये जाऊन, आहे का नाही का तिचे, आम्ही आणि सारंगी गेलतो. आणि आज आणि मनू पण आला होता, बरोबर, thank you Manu. <laughs> तर आजची जी ऑर्डर होती ना खूप इंटरेस्टिंग होती. रोल्स मॅनिया म्हणून आहे आणि तिथून मी पिकअप केलं आणि ड्रॉप केलं विश्रांतवाडीमध्ये, म्हणजे डिलिव्हरी केली ते फूडची. तर तो पण जिथं डिलिव्हरी करायला गेलो ना तो एरिया किंवा तो सोसायटीसुद्धा खूप छान होतं, खूप छान. तर अशा प्रकारे मी आजचा दिवस घालवते आणि संध्याकाळी आपलं ऑफिस असणार आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच सांगा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा आणि शेअर करायचा प्रयत्न करा. लाईक तर तुम्ही करतायच आणि तुम्ही पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद.